दुसऱ्या क्रमांकाचं खातं हे गृह खातं आहे, पण मुख्यमंत्री गृह खातं आपल्याजवळ ठेवतो, देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे. तर जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी पूर्वी चर्चा करायचो तेव्हा ते सांगायचे की उद्धव ठाकरेंनी गृह खातं दुसऱ्या पक्षाला द्यायची चूक करू नये. आमचे तेच म्हणणं होतं. गृह खातं, विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात ते संवेदनशील विषय होते, त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं, आता पडलं नसतं.
सरकारमध्ये दुसऱ्या नंबरचं खातं गृह खातं आहे. मुख्यमंत्री गृह खातं आपल्याकडे ठेवतो. Devendra Fadnavis यांनीही त्यांच्याकडे ठेवलं होतं. जेव्हा जेव्हा आम्ही Devendra Fadnavis यांच्याशी पूर्वी बोलायचो तेव्हा ते सांगायचे, उद्धव ठाकरे यांनी गृह खातं दुसऱ्या पक्षाला देण्याची चूक करू नये. आमचंही तेच म्हणणं होतं, कारण गृह खातं, विधानसभेचे अध्यक्षपद हे त्या काळात संवेदनशील विषय होते. त्यामुळे आमचं सरकार पडलं, नाहीतर पडलं नसतं, असं मोठं विधान sanjay raut यांनी केलंय. Fadnaviसांनी दिलेल्या सल्ल्याची आठवण करत राऊतांनी काँग्रेस राष्ट्रवादीकडे रोख धरल्याची चर्चा आहे. कारण मविआ काळात विधानसभेचं अध्यक्षपद काँग्रेसकडे तर गृह खातं राष्ट्रवादीकडे होतं.
काय प्रकार आहे? राजभवन तुम्ही चालवताय का? आणि हे एका गृहमंत्री पदावरून थांबलेलं नाही आहे, तुम्ही लक्षात घ्या. भारतीय जनता पक्षाने मनात आणलं तरी समोरचे जे काय मागण्या करतायत ना, एका मिनिटात चिरडून टाक. काय डरपोक लोक आहेत सगळे, ईडी सीबीआयला घाबरून पळून गेलेले लोक आहेत. आणि जे निवडून आलेले आहेत ते का स्वबळावर निवडून आलेले नाही आहेत. ते कसे निवडून आले, कोणत्या माध्यमातून निवडून आले हे भाजपला माहिती आहे आणि त्यांनाही माहिती आहे. त्यांना जनमताचा पाठिंबा अजिबात नाही आहे, लक्षात घ्या. परत परत मी तुम्हाला सांगतोय. पण एका गृहमंत्री पदावरून हे सरकार लटकलेलं नाही, यामागे काही वेगळी कारणं आहेत का?
तुमच्याकडे काय माहिती?
आमच्याकडली माहिती आम्ही देऊ ना, पण फक्त एक गृहमंत्री पद हा वादाचा विषय सरकार स्थापनेमधला असू शकत नाही. अनेक राज्यामध्ये भारतीय जनता पक्षानं सरकार बनवलेली आहेत, आपल्या मित्रांबरोबर बनवली आहेत, स्वतंत्रपणे बनवली आहेत. प्रस्थापित मुख्यमंत्र्यांना डावलून नवीन लोक आणलेले आहेत. त्याच्यामुळे शिंदे कोण हा प्रश्न लोकांपुढे पडलेला आहे ना, की वेगळा काही आहे का, की Fadnaviसांच्या जागी वेगळं कोणी आणलं जातंय का, त्यासाठी थांबलंय का? तर या सगळ्या गोष्टीचा उलगडा उद्यापर्यंत व्हायला पाहिजे, नाहीतर आम्ही ते पुस्तक आमचं बंद आहे ते उघडू.
नाही, पण राऊत साहेब, तुम्हाला काय वाटतं की शिंदे शिवसेनेला गृहमंत्रीपद का हवं?
शिंदे सेनेला गृहमंत्रीपद यासाठी हवं आहे की त्यांना पोलिसांचे सलाम हवेत. पोलीस यंत्रणा वापरून त्यांनी अनेकांवरती खोटे गुन्हे दाखल केले, दहशत निर्माण केली, निवडणुका लढण्याचा प्रयत्न केला. ही यंत्रणा त्यांच्या हातात पाहिजे आणि भविष्यामध्ये याच यंत्रणेचा वापर करून ते भारतीय जनता पक्षाच्या अंगावर सुद्धा जाऊ शकतात. ही त्यांची वृत्ती आहे आणि विकृती सुद्धा आहे.
दुसऱ्या क्रमांकाचं खातं हे गृह खातं आहे, पण मुख्यमंत्री गृह खातं आपल्याजवळ ठेवतो, देवेंद्रजींनी ठेवलेलं आहे. कारण जेव्हा जेव्हा आम्ही त्यांच्याशी पूर्वी चर्चा करायचो तेव्हा ते सांगायचे की उद्धव ठाकरेंनी गृह खातं दुसऱ्या पक्षाला द्यायची चूक करू नये, आमचे तेच म्हणणं होतं. आणि गृह खातं, विधानसभेचं अध्यक्षपद त्या काळात ते संवेदनशील विषय होते, त्यांच्यामुळे आमचं सरकार पडलं, आता पडलं नसतं.
याशिवाय राऊतांनी फक्त एका गृहमंत्री पदावरून सरकार स्थापनेची प्रक्रिया थांबवलेली नाही, त्यामुळे वेगळी कारणं असतील असाही दावा केलाय. पुढे ते म्हणाले की फक्त एक गृहमंत्रीपद वादाचा विषय सरकार स्थापनेचा असू शकत नाही. अनेक राज्यात भाजपने सरकार बनवलेत, प्रस्थापित मुख्यमंत्र्यांना डावलून नवीन लोक आणलेत, त्यामुळे शिंदे कोण हा प्रश्न आहे. Fadnavisांच्या जागी वेगळं कोणी आणलं जातंय का, त्यामुळे हे थांबलंय का? या सर्व गोष्टींचा उलगडा उद्यापर्यंत व्हायला हवा, अन्यथा आम्ही आमचं पुस्तक बंद आहे ते उघडू असा इशाराही sanjay raut यांनी दिलाय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आत्तापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat.